आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि त्यांच्या जयंती निमित्त आज आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांना त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करायला त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक स्थळी गेलो होतो. अभिवादन केलं आणि बाबासाहेबांनी त्या काळात सुद्धा आपण बारकाईने जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार दिला होता, सर्व धर्म समभाव समतेचा, आणि त्याचबरोबर महाराजांची जे काही ध्येय धोरणं होती महिलांच्या संदर्भात, वयस्कर लोकांच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या संदर्भात, दीनदलित म्हणण्यापेक्षा जे उपेक्षित वर्ग आहेत त्यांच्या संदर्भात, लहान मुलांच्या संदर्भात, हे सर्व जर आपण पाहिलं तर ह्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून जे ह्या देशाची राज्यघटना त्यांनी जी लिहिली, ज्याला आपण संविधान म्हणतो, हे करत असताना त्यांनी एवढे बारकावे त्यात पाहायला मिळतात की कोणावरती अन्याय होऊ नये अशा प्रकारे आपलं देशाचं संविधान आहे. आज अभिमान देखील वाटतो की बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण हे आपल्या साताऱ्यात झालं आणि काल जिथं भीम फेस्टिवल झालं त्या शेजारी जो राजवाडा आहे त्या राजवाड्यात त्यांचं शिक्षण झालं, प्राथमिक शिक्षण. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून प्रवास करत करत मग उच्च शिक्षणाकरता एल्फिन्स्टन कॉलेजला तर त्यांनी प्रवेश घेतला आणि नंतर मग राजर्षी शाहू महाराज असतील, सयाजी महाराज असतील गायकवाड, या लोकांनी एकूण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात असणारे जे काय समाजाबद्दल जी एक तळमळ होती त्यामुळं मोठ्या प्रमाणात त्यांना स्कॉलरशिप देण्यात आल्या. पण मात्र खऱ्या अर्थाने म्हणजे संपूर्ण ह्या जगात वेगवेगळ्या देशांची जर आपण त्यांच्या राज्यघटना किंवा संविधान म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ज्याला आपण म्हणतो ते जर पाहिले आणि आपलं राज्यघटना जर पाहिली तर ह्या जमीन आसमानचा फरक एवढ्या करतायत, कारण एवढे बारकावे कुठल्याच देशाच्या राज्यघटनेमध्ये नाही आहे. किंबहुना सगळ्यात मोठी लोकशाही असणारा आपला भारत देश, त्यात दुसऱ्या कुठल्याही देशामध्ये एवढे वेगवेगळे जातीतले लोक पाहायला मिळत नाही. आणि हे संपूर्ण संविधान गठन करत असताना, त्याचं संपूर्ण तयार बनवत असताना, तयार करत असताना कुठल्याही समाजावरती अन्याय होणार नाही अशा प्रकारे त्यांनी जे काही संविधान लिहिलं आहे, खरोखर ही या देशाला त्यांनी दिलेली फार मोठी देण आहे, त्यांच्या माध्यमातून मिळालेली देण आहे. किंबहुना छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या काळातले जे विचार लोकशाहीच्या बद्दल, वेगवेगळ्या समतेच्या बद्दल असेल, राज्यकारभाराच्या बाबतीत असेल, हे सर्व कुठेही उणीव न ठेवता आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण ते राज्यघटना जी लिहिली त्याबद्दल त्यांचं जेवढं त्यांना धन्यवाद आपण देऊ तेवढं थोडंच आहे. सर्वसामान्य म्हणजे बहुजन समाजातल्या लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्यामुळे त्यांनी जे काही विचार दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती बहुजन समाजातल्या जे तरुण आहेत त्यांनी शिक्षणाकडे धाव घेतली. शिक्षण आपण त्यांना माहीत, बाबासाहेबांना माहीत होतं की शिक्षणाशिवाय आपले विचारात व्यापकता येणार नाही कोणाच्याही, आणि जोपर्यंत व्यापकता येत नाही तोपर्यंत प्रगती होणार नाही. आणि त्या अनुषंगाने त्यांनी संपूर्ण म्हणजे या देशाचं नशीब की असे अनेक जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जे जे म्हणून ज्यांनी योगदान मोठ्या प्रमाणावरती समाज घडवण्याचं काम केलं, त्यापैकी आज महात्मा फुले असतील, लहुजी वस्ताद असे आणि म्हणजे एवढे आदर्श घेणं यांचा आपण घेऊ शकतो असे थोडे महान व्यक्ती होऊन गेले. आणि त्यापैकी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तर विसरून चालणार नाही. किंबहुना त्यांनी दिलेलं जे काय संपूर्ण आहे, मला तर खरं हसूच येतं की अनेकदा असं म्हणजे कोण म्हणजे यांना ते बुद्धी सुस्ती तरी कशी की संविधान बदललं जाईल. संविधान कोणीच बदलू शकत नाही आणि ज्या दिवशी संविधान बदललं गेलं होणार नाही तर समजा की ह्या देशाच्या अखंडतेला फार मोठ्या प्रमाणावरती धोका निर्माण होईल. कारण प्रत्येक जो काय प्रत्येकाचं न्याय मिळण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी जे काय घटनाक्रम जो आखला आहे त्याचं हे म्हणजे खऱ्या अर्थाने म्हणजे त्यांची जी कल्पकता आहे त्यांना दाद दिलीच पाहिजे. आणि जास्तीत जास्त असे ज्यावेळेस आपण जयंत्या साजऱ्या करतो त्यावेळेस आपण सुद्धा आपल्या स्वतःच्या आयुष्यात सुद्धा आपल्या परीने जे जे म्हणून अशा लोकांचे जे काही चांगले विचार आहेत हे पुढच्या पिढीपर्यंत पोचण्याचं काम आपण करणार आहोत. बाबासाहेब हे त्या ठिकाणी तर राहत होते. कालच आम्ही संदीप असतील, मग अण्णा असतील, बापू असतील, सगळ्यांची मागणी अनेक दिवसापासून आहे की तिथं जिथं त्यांचा रहिवास होता तिथे राहायचे, ते सुद्धा शासनाने ते द्यायला तयार आहेत मला वाटतं. आमण्यांचं ते घर आहे, तर निश्चितपणे त्याचासुद्धा म्हणजे करणं गरजेचं आहे. कारण की मोठी म्हणजे आज लंडनला जे तिथं त्यांनी शिक्षण प्राप्त केलं ते सुद्धा लंडनचं ते सुद्धा स्मारक बनवलं गेलं.
आणि फार काय बोलण्यापेक्षा एवढंच सांगेन की असे लोक होणे नाही. काय माहिती आहे का की एकतर ह्या संपूर्ण तुमच्या आर्किओलॉजिकलच्या ह्याच्यात येत आहे, हेरिटेजच्या ह्याच्यात, आणि त्यामुळं थोडं काय करायचं झालं म्हणजे त्या डागडुजी म्हणा, संपूर्ण प्रोसेसच एवढी लेंदी आहे. वास्तविक आता जो असणारा राजवाड्याचा हा भागच आहे की चार राजवाडा जोपर्यंत तिथं कोर्ट चालू होतं तेवढं चांगलं होतं, कारण त्याला मेंटेनन्स होत व्हायचं. नंतरच्या काळात भरपूर पडझड झाली. आमचे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचे आम्ही संपर्कात आहोत, किंबहुना आम्ही संबंधित मंत्र्यांना सुद्धा त्यांची भेट घेतली. म्हणलं एकतर कालांतराने एकतर शासनाने तिथं काहीतरी करावं, अन्यथा अशा वास्तू बांधून होणार नाही आणि एक दिवशी सगळ्या जमीनदोस्त म्हणजे कोलॅप्स होते. या नजदीकच्या काळात आता करतोय आपण, पण निश्चितपणे याच्यावर क्विक ॲक्शन होणं गरजेचं आहे. नाही हटके असं नाही काय, पण शेवटी मला एक सांगा की रंग म्हणजे इंद्रधनुष्य रेनबो ज्याला म्हणतो त्यात 7 रंग असतात. हा चांगला, हा वाईट, काय निळा रंग नेहमीच माझा आवडता राहिलेला. आणि रंगात काय तसं बघायला गेलं आपण सगळे एक आहोत. धर्म मनुष्य हा एकमेव धर्म आहे. ऊसनी असं कुठं ना छत्रपती शिवाजी महाराज कधी मानलं ना त्यांच्या पश्चात जेवढे जेवढे समाज सुधारक समाजाला दिशा देण्याचं काम केलं ना त्यांनी त्याची कधी पर्वा केली. किंबहुना तसं पाहायला गेलं मला खरंच म्हणजे हे अलीकडच्या काळात मी कालच बोललो की पूर्वी समाजाचा लोक या अगोदरची पिढी किंवा समाजाचा जास्त विचार करायचा आणि मग शेवट आपला. अलीकडं का कोणास ठाऊक जास्तीत जास्त व्यक्तिकेंद्रितपणा पाहायला मिळतो आणि ज्यांच्यामुळं तेढ निर्माण करायचं काम होतं, हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि हे जे लोक तेढ निर्माण करतात ह्या जातीतला त्या जातीतला, मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की प्रत्येकाला उदंड आयुष्य लाभो, पण शेवटी एखादा दुर्दैवाने एखादं कोणाचं तसं होऊ नये, कोणी आजारी पडू नये, पण त्यावेळेस किंवा एखादा जर ॲक्सिडेंट झाला किंवा असं म्हणजे कोणाच्या नशिबी ते येऊ नये, पण त्यावेळेस मला सांगा, आपण कधी जातीचा विचार करत नाही, त्यावेळेस ब्लड ग्रुपचा आपण विचार करतो की माझं ब्लड ग्रुप काय आहे, ए निगेटिव्ह, ए निगेटिव्हचं मला रक्त मिळतं आहे का, ते कोणाचं आहे आपण विचार करत नाही त्यावेळेस का. आणि त्यामुळे सगळे एक आहे. आणि या भावनेतनं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांचे विचार आहेत, ह्याच्यातनंच एकी आणि एकतेच्या माध्यमातूनच प्रगती आणि महासत्तेकडे आपण वाटचाल करू शकतो. ज्या दिवशी जास्तीत जास्त जातीवाद निर्माण हे लोक करतायत त्यांना कळकळीची विनंती आहे की ते थांबावं, नाहीतर देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागतो. एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज आपण त्यांना आदर्श मानतो, बरोबर. पण तुम्हाला असं म्हणायचं आहे की महाराजांच्या अगोदर लोक जन्माला आले नव्हते का? होतेच ना. शहाजी महाराज राजे हे महाराजांचे वडीलच होते. आज ते संपूर्ण राजमुद्रा किंवा गनिमी कावा हे कानमंत्र हे महाराज शहाजीराजेंनी त्यांना दिले समजा. आणि हे जे विचार महाराजांनी दिले सर्व धर्म समभावाचे, म्हणजे जो विचार शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज बाबासाहेबांचा जो विचार आहे तोच संघटित झालं नसतं तर आपण लोकशाही, आज लोकशाही अस्तित्वात आली असती का? म्हणजे स्वराज्याची स्थापना झाली होऊ शकली असती. म्हणजे त्या विचारांनी ते पुढे गेले. मी काय असं म्हणत नाही, बट जर कोणाला आता जे कोण आता त्यांनी सांगितलं ते खासदार उदयनराजे यांनी जे काय तर त्यांचं काय त्याला म्हणतात, अभ्यास त्यांचा फार मोठा आहे, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. तेव्हा माहीत नसतं महाराजांनी त्या थोरले प्रतापसिंह महाराज बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की आज संपूर्ण महाबळेश्वर त्यांनी बसवलं, कासचं धरण त्यांनी बांधलं, वेण्णा नदीवरचं धरण त्यांच्या हातून झालं. त्याचबरोबर इथून साताऱ्यापासून पुण्यापर्यंत रस्ता त्यांनी बनवला स्वखर्चात. हे संपूर्ण करत त्याच प्रकारे महात्मा फुलेंनी देखील त्यांनी जे काय ते उद्योजक होते, कॉन्ट्रॅक्टर लाईनमध्ये होते, त्यांनी जे जे काय त्यांनी संपत्ती गोळा केली ती सुद्धा लोकांच्या सेवेसाठी त्यांनी अर्पण केली. कात्रजच्या बोगद्यात त्यांचं योगदान झालं. त्यानंतर महिला त्या शिक्षणावर त्याच्या संदर्भात त्यांचं आणि सावित्रीबाईंचं दोघांचं मोठं योगदान हे नाकारत नाहीच आहे ना. पण पहिली शाळा ही जे चालू झाली, आता मला सांगा शेवटी एज डिफरन्स आहे का नाही मला सांगा. या वेळेस जर तुम्ही बघितलं तर थोरले प्रतापसिंह महाराजांचा अंत जेव्हा झाला, म्हणजे त्यांचं लाईफ स्पॅन त्याला म्हणतो, त्यावेळेस मला वाटतंय की म्हणजे जे तुम्ही माहिती घेतली त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंचं वय आणि तारुण्यात होते, म्हणजे 20, 21, 22 त्यांचं वय होतं. त्यामुळे मी कम्पेअर असं करत नाही. म्हणायचं आता कोणी पण काय म्हणतं की त्यांनी असं केलं आणि अनुकरण केलं, एखादी चांगली गोष्ट समजा दुसरे कोणी केली असेल तर आपण ती आपल्या आयुष्यात त्याचं आपण उपयोग, आपण आपल्या माध्यमातून त्याचं अनुकरण किंवा जो काय शब्द असेल, शब्दात मला जायचं नाही, कारण एक प्रकारची जी भीती आहे ती आता उरलीच नाही. आज मला सांगा ना, तो कसा येतोय, ते एवढं लोकांची हत्या करून जातो, म्हणजे निष्पाप लोकांची. आज ह्याचं नाव काय, राणा ना,
तैमूर राणा.
तैमूर. आता मला सांगा एवढ्या वर्षानंतर त्यात आता आणलं त्याला, या गोष्टी मग बाकीच्या देशांमध्ये का म्हणजे घडत जरी असल्या त्याचा न्यायनिवाडा लवकर झाला पाहिजे, जे काय असेल. आणि अशा लोकांना जे काय असेल शासन त्यांचे एवढं म्हणजे पब्लिकली त्यांना त्यांचे एवढे हाल झाले पाहिजे, जेणेकरून परत कोणी धाडस नाही केलं पाहिजे असं कृत्य करायचं. कोणाची बहीण गेली, कोणाचा मुलगा गेला, लहान मूल गेले, चांगले ऑफिसर्स गेले. दिली ती सांगितलं ना करणार आणि घोषणाच केल्या ना, काय केलं. हे तर मागं तर जर पाहायला गेलं तर हे काँग्रेसच्या काळातच घोषणा व्हायला पाहिजे, कारण की एवढे वर्ष काँग्रेसने राज्य केलं आहे देशावर. त्यानंतर त्यांच्यानंतर ही घोषणा करायला हवी होती शिवसेनेने करायला पाहिजे होती बाळासाहेबांच्या काळात, कारण की ना म्हणजे महाराजांचं नावाचंच पक्ष आहे. शिव म्हणजे काय? शिवाजी महाराज, शिवसेना, त्यांनी सुद्धा केलं. मग मी यांना सांगितलं की उठ सूट कोणी पण जणू काय जसं किरकोळीत एक असं राजमातांच्या बाबतीत तुमच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज या संभाजी काय कारणच नाही. आपण ज्यांना त्यांचं एक आदराचं ज्यांना स्थान दिले देवाऱ्यात, त्या बाबतीत म्हणलं हे तर मागं व्हायला पाहिजे, त्यांनी केलं नाही. म्हणलं हे जर हे करणं गरजेचं आहे, त्यांनी मान्य केलं आणि फार चांगलं झालं. म्हणजे मी तर म्हणेन की माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं जर काम कुठलं असेल तर हे सगळं माझ्या हे मी सुचवलं आणि झालं. तर वास्तविक आता प्रत्येकजण महाराजांच्या नावाचा उल्लेख घेऊनच श्री गणेशाला सुरुवात करतो, तर हे मागच व्हायला पाहिजे. आणि आता तुम्ही जे ह्याचं बद्दल गव्हर्नर हाऊसच्या बद्दल प्रश्न विचारला, 48 एकरमध्ये झालं काय मला सांगा. अगदी गव्हर्नर म्हणजे अगदी मी म्हणतो ते हे म्हणजे 8 एकर पण खूप झाली ना.
आणि जर समजा ज्या वेळेस तिथं राष्ट्रपती जेव्हा येतात कुठल्याही राज्यामध्ये जातात त्यावेळेस त्यांचे गव्हर्नर हाऊसलाच उतरतात. मग अशा वेळेस तुम्ही तेवढ्या काळाला राष्ट्रपती काय महिने महिने थोडी थांबतात. जे काय त्यांचा दौरा असेल किती मग दिवसाचा असेल तेवढ्या दिवस तुम्ही सिक्युरिटी पर्पजसाठी तुम्ही ते संग्रहालय बंद ठेवा ना. आज किती जरी तुम्ही विचार केला, आयडिया चांगली, संकल्पना चांगली, फॅन्टॅस्टिक आहे, कुठली अरबी समुद्राच्या मध्ये. आज मला सांगा तिथं उद्या एन्व्हायरमेंट हे ते निसर्गाच्या समोर तर आपण काहीच नाही. आणि मग जरी हे केलं लिमिटेशन येतात ना. तुम्ही तिथं म्हणजे पाईल फाउंडेशन किंवा जे आता ब्रिजेस बांधतो तसं करून किती मोठं प्लॅटफॉर्म तयार होईल. इथं अख्खी 40 एकर आहे ना, नाकच आहे. कोण म्हणाल की ते गव्हर्नर असं, तिथं पहिलं काय गव्हर्नर राहायचं ते असंच ते नंतर हे ब्रिटिश आले, त्यांनी तिथं आणला गव्हर्नर, गव्हर्नर झाला राज्यपाल, झालं की. मग आता महापौरचा बंगला जो आहे त्याचं स्मारक झालंच नाही. शिवाजी महाराजांचं काय, त्यांच्यासमोर काय गव्हर्नर काय, गव्हर्नर दुसरीकडे बांधून द्या ना. 8 एकर त्याच्यासारखा स्पॉट नाही आणि तोच आयडियल स्पॉट आहे. कुठं आणणार मला सांगा? 48 एकर तुम्हाला मुंबईत कुठं मिळणार? 40 एकर काय करू शकणार नाही तुम्ही?
स्मारकासाठी 40 एकर अपेक्षित आहे की 8 एकर? 40 एकर अपेक्षित आहे की 8 एकर? 48 एकर जमीन आहे.
वा, 40 एकर काय गव्हर्नर द्यायची?
स्मारकासाठी.
मग 8 एकर नाही. त्याच्यात सांगतो ना, आता माझं जे कल्चरल डिपार्टमेंट ज्यांच्याकडे आहे, गजेंद्र सिंगजी शेखावत, त्यांच्याशी पण आपण बोललो आणि एन्व्हायरमेंटचे जे आहेत भूपेंद्र यादव यांची आपण मीटिंग लावणार आहोत. हे सगळे जेवढे विषय आहेत ना आर्किओलॉजिकल हे ते सगळं, या सगळ्यांचं हे करून करणं गरजेचं आहे.